मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सध्या सोयाबीनची परिस्थिती काय आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव दहा हजार, कापूस दहा हजार व हळद, भुईमुग यांचे बाजारभावसुद्धा वाढणार आहे. ते किती प्रमाणात वाढणार आहे व याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघा सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची कारणे. राष्ट्रीय पातळीवरती सोयाबीनचे जी काही पावडर आहे हिला चांगली मागणी मिळाल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. मग किती बाजारभावामध्ये वाढ होणार आहे, येत्या काही दिवसात सोयाबीन बाजारभाव कितीपर्यंत जाणार आहे, गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा होता व आता काय सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन बाजारभाव याच्याविषयी आजचा पहिला बाजारभाव आहे अहिल्यानगर एक्केचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, जळगाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, शहादा चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, बार्शी चार हजार शंभर रुपये, माजलगाव चार हजार एकशे पंचवीस, चंद्रपूर एकोणचाळीसशे सत्तर, पाचोरा चार हजार एक्कावन्न, सिल्लोड चार हजार शंभर, कारंजा चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. आज कारंजा या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये मिळालेला आहे. त्यानंतर सोलापूर चार हजार एकशे पंच्याहत्तर, अमरावती चार हजार एकशे दोन, जळगाव चार हजार नव्वद, नान नागपूर चार हजार एकशे चाळीस, अमळनेर तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी, हिंगोली चार हजार तीनशे चाळीस, मेहकर चार हजार तीनशे पन्नास, लासलगाव चार हजार एकशे एकाहत्तर, लातूर चार हजार एकशे सत्याहत्तर. आजच्या मितीला जर बघितला साडेचार पाच हजारपर्यंत काही ठिकाणी महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये बाजारभाव वाढलेला आहे. त्याचबरोबर सरासरी बाजारभावाचा जर विचार केला चाळीस एक्केचाळीस रुपये आज बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव किनवट चार हजार आठशे ब्याण्णव, सरासरी बाजारभाव उमरगा या ठिकाणी तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये आपल्याला बघायला मिळतो. बीड चाळीस पॉईंट साठ, भोकर एकोणचाळीस रुपये, चंद्रपूर सदोतीस रुपये, चिखली चाळीस रुपये, धाराशिव एकोणचाळीस रुपये, गंगाखेड बेचाळीस, हिंगोली एकोणचाळीस, जिंतूर चाळीस, कर्जत चाळीस, काटोल अडतीस, किनवट अठ्ठेचाळीस पॉईंट ब्याण्णव, लातूर एक्केचाळीस, लातूर एकोणचाळीस, मेहकर एक्केचाळीस, निलंगा चाळीस, परतूर चाळीस, राजुरा एकोणचाळीस, शहादा अडतीस, तुळजापूर चाळीस अशा प्रकारे आजचा बाजारभाव होता. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला अडतीस एकोणचाळीस नागपूरमध्ये सर्वाधिक बाजारभाव एक्केचाळीसशे रुपये, त्याचबरोबर भोकर या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव होता. त्याचबरोबर सावनेर अडतीसशे रुपये बाजारभाव बघायला मिळतो. उमरेड या ठिकाणी एक्केचाळीसशे तीस, तर जळगावमध्ये आज चार हजार नऊशेपर्यंत बाजारभाव होत आहे. होते महाराष्ट्रातील आजच्या काही ठिकाणचे सर्वात महत्त्वाचे बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर जे काही कांदाची तणनाशक फवारणी आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून व्हिडिओ बघताय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.